नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारे उन्हाळी वाळवणातील उपवासाचे बटाटा चिप्स बनवून दाखवणार आहे आणि ते पण मी तुम्हाला दोन प्रकारचे बटाटा चिप्स कसे बनवायचे तर बनवून दाखवणार आहे. आणि वर्षभर पांढरे शुभ्र बटाटा चिप्स राहण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या मी 2-3 खास महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत नक्की पूर्ण पाहावी लागेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग, इथं मी 5 किलो बटाटे धुवून घेतलेले आहेत, 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत, कारण कसं त्याला माती वगैरे लागलेली असते. आता इकडे बघा, त्या बटाट्याचं आपल्याला पूर्ण साल्ट काढून घ्यायचं आहे. सोलणी घ्यायची आणि बटाट्याने वरचं जे साल आहे तर ते साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. साल काढायला काही जास्त वेळ लागत नाही, पटपट पटपट त्याची साल निघल्या जाते. आणि इकडं दुसऱ्या टोपल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे साल काढलेले बटाटे आहेत तर ते आपल्याला लगेच पाण्यामध्येच घालायचे म्हणजे ठेवायचे आहेत. आणि कारण कशामुळे पाण्यामध्ये टाकायचे आहेत, त्याचं जे लाल पाणी आहे म्हणजे बटाटे काळे किंवा लाल पडू नयेत म्हणून आपल्याला ते पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आता इकडे बघा, एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि बटाटा चिप्स बनवण्यासाठी बघा आपण हे नंबर 1 प्रकार म्हणजे एक पहिल्या प्रकारचे आपण चिप्स बनवणार आहोत. तर हे चिप्स एकदम असे पातळ, एकदम असे कागदासारखे बनवत आहेत. आता इथं मी ही स्टीलची बटाटा चिप्सची खिसणी घेतलेली आहे आणि त्याने अगदी पांढरे शुभ्र असे पांढरे आणि कागदासारखे पातळ चिप्स असे पटपट पटपट पडले जातात. जर तुम्हाला पातळ चिप्स बनवायचे असतील तर तुम्ही या व्हिडिओमध्ये मी जी खिसणी घेतलेली आहे, वापरलेली आहे, तर त्याच खिसणीने तुम्ही चिप्स बनवा. आता चिप्स बनवलेले बघा, एका ताटामध्ये ताट भरून पाणी घेतलं, त्याच्यामध्ये खिसणी धरायची आहे आणि पटपट पटपट चिप्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या टोपल्यामध्ये आपल्याला टोपलं भरून पाणी घ्यायचं आहे आणि जे आपण 2-3 बटाटे, 3-4 बटाट्याचे चिप्स बनवले की त्यातले चिप्स आपल्याला स्वच्छ असे धुवून हिसळून त्या टोपल्यामध्ये पाण्यामध्ये टाकायचे आहेत. जे बटाट्यामध्ये स्टार्च असतं तर ते निघून जावं यासाठी आपल्याला आणि चिप्स आपल्याला हे जवळपास शक्यतो 4-5 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये आपण तुरटीचा अजिबात वापर करणार नाही. सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, बटाट्याचे चिप्स आपण वर्षभर म्हणजे बनवतो आणि वर्षभर ठेवतो, तर तुरटी वापरल्याने काय होतं, 5 ते 6 महिने पांढरे शुभ्र चिप्स राहतात आणि पाऊस पडल्यानंतर नंतर काय होतात, चिप्स असे लालसर उठतात. तर त्यासाठी आपल्याला तुरटी अजिबात वापरायची नाही. आणि बघा इथं आता चिप्स आपले बनवून झालेले आहेत आणि इथं आता बघा हे एका प्रकारचे चिप्स बनवलेले आहेत आणि या टोपल्यामधले हे दुसऱ्या प्रकारचे आहेत. तर बघा मी स्टीलच्या खिसणीने जे चिप्स बनवलेले आहेत तर ते एका प्रकारचे आहेत आणि लाल खिसणीचा वापर केलेला आहे ते दुसऱ्या प्रकारचे आहेत. तर मी काही जाड चिप्स बनवले आहेत आणि काही पातळ. आता ज्या स्टीलच्या खिसणीने चिप्स बनवले आहेत ते एकदम पातळ चिप्स आहेत आणि हे जे चिप्स आहेत तर हे चिप्स मी तुम्हाला लाल खिसणीने बनवलेले आहेत. तर ती सेलमध्ये किंवा अशी दुकानामध्ये 20 रुपयाला किंवा हरमलच्या दुकानामध्ये 20 रुपयाला ती खिसणी मिळून जाते. तर त्या खिसणीने मी हे चिप्स बनवले आहेत. तर ते जाड जाड बनवलेले आहेत, तर ते खायला खूप टेस्टी लागतात. आता आपल्याला हे दोन्ही प्रकारचे चिप्स काय करायचे आहेत, हे आपल्याला जवळपास 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता जोपर्यंत पाणी असं स्वच्छ निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे बटाटा चिप्स धुवून घ्यायचे आहेत. आता हे जवळपास काय करायचं, हे या टोपल्यातले या टोपल्यात घ्यायचे आणि नंतर परत दुसऱ्या टोपल्यातलं पाणी खराबचं आहे तर ते टाकून द्यायचं, परत त्यात चांगलं घ्यायचं. आता इथं पाहू शकतात इथं पाणी खराब आहे. आता जोपर्यंत हे चांगलं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत हे मी आता 5-6 पाण्याने धुवून घेते. आता इथं पाहू शकतात, आता बघा इथं आता मी 4 वेळेस चिप्स धुवून घेतलेले आहेत. आता ही 5वी वेळेस आहे माझी चिप्स धुण्याची. तर इथं बघा मी या टोपल्यामध्ये चिप्स घेत आहे. तर एकदम पाणी स्वच्छ असं झालेलं आहे. आता हे आहे तर बघा जाड चिप्स. तर जाड चिप्स मी या लाल कलरच्या खिसणीने बनवलेले आहेत आणि आता या खिसणीने जे चिप्स बनवलेले आहेत तर हे एकदम असे पातळ आहेत, तर हे स्टीलच्या खिसणीने बनवलेले आहेत. आता मी तुम्हाला उकडताना पण हे वेगवेगळेच उकडून दाखवणार आहे आणि तळून पण मी तुम्हाला हे वेगवेगळेच तळून दाखवणार आहे. आता इथं पाहू शकतात बघा 4-5 वेळेस मी पाण्याने स्वच्छ असे चिप्स हे धुवून घेतले. तर पाणी असं खूप खराब असं पिवळसर पाणी निघतं त्यातलं. जोपर्यंत खराब पाणी निघत आहे तोपर्यंत आपल्याला हे चिप्स धुवून घ्यायचे आहेत आणि रात्रभर आता हे टोपले आपल्याला असे झाकून ठेवायचे आहेत आणि नंतर दुसऱ्या दिवशी उकडायला घ्यायचे आहेत. आता इथं बघा आता सकाळ झालेली आहे. आता मी हे चिप्स काय केले आहेत, टोपल्यातले काढून नितळून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात एकदम असे पांढरे शुभ्र इथे चिप्स आपले झालेले आहेत आणि असे त्याला कडकपणा आलेला आहे. आता हे आहेत पातळ चिप्स, तर नंबर 1 प्रकारचे चिप्स आहेत हे. तर आता इथं बघा मी चूल पेटवलेली आहे. आता बटाटा चिप्स कसं आता भरपूर असे चिप्स म्हणजे 5-5 किलोचे चिप्स आहेत, पातळ चिप्स आहेत ते 5 किलोचे आणि जाड चिप्स आहेत ते 5 किलोचे, असे 10 किलोचे हे चिप्स आहेत. आता इथं चूल पेटवलेली आहे आणि मोठं पातेलं ठेवलेलं आहे उकडण्यासाठी आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता त्याला उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये हे चिप्स सोडायचे आहेत उकडण्यासाठी.
आता इथं काय करायचं आणि पाणी भरपूर असं ठेवायचं आहे. जवळपास मी 2-3 जग, 3-4 जग पाणी ठेवलेलं आहे किंवा एक छोटंसं असं 4 ते 5 लिटर पाणी उकडायला ठेवायचं आहे, कारण कसे बटाटे खूप मोठे आहेत, म्हणजे चिप्स भरपूर आहेत. आता हे जे 5-5 किलोचे आहेत तर ते मला 2-2 बॅचमध्ये उकडून घ्यायचे आहेत. आता बघा उकळी आली की काय करायचं, त्याच्यामध्ये चिप्स सोडायचे आणि मीठ जास्त घालायचं नाही. आता उन्हाळी वाळवणातील कुठलाही पदार्थ तुम्ही बनवत असाल तर मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवा, कारण कसं नंतर मिठाचं प्रमाण त्याला जास्त वाढलं जातं. आणि सतत आपल्याला काय करायचं आहे, हे चिप्स असे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व बाजूने कसे एकसारखे शिजल्या जातात आणि जास्त पण शिजवून घ्यायचे नाही, जास्त कच्चे पण ठेवायचे नाही. जास्त जर तुम्ही शिजवाल चिप्स तर काय होतील मग ते वाळू घालायला येणार नाहीत आणि जास्त जर कच्चे ठेवले तर ते काळे पडले जातील, काळे किंवा लाल पडतात. फक्त त्याच्यामध्ये नख टोचून बघायचं आणि नख टोचलं की पटकन आपण ते चिप्स नितळून काढून घ्यायचे आहेत एका चाळणीमध्ये. आता इथं बघा चिप्स छान असे उकडलेले आहेत, त्याच्यामध्ये नख टोचून बघायचं, नख टोचलं की समजायचं आपले चिप्स हे उकडलेले आहेत. आता इथं आपल्याला मोठा एक झाऱ्या वापरायचा आहे, झाऱ्या घ्यायचा आहे आणि इथं एक स्टीलची मोठी चाळणी घ्यायची आहे. इथं आता जर तुम्ही दोरडी जर घेतली तरी सुद्धा चालेल, म्हणजे कसं ह्या चिप्समध्ये पाणी अजिबात राहणार नाही. आणि जर पाणी राहिलं, तुम्ही स्टीलचं टोपलं किंवा दुसरं एखादं ताट वगैरे घेतलं तर मग त्यातलं पाणी नितळल्या जाणार नाही. मग त्या गरम पाण्याने काय होईल, जास्तीचेच उकडले जातील नंतर वेफर्स. आता बघा मी 5 किलोतले अर्धे अर्धे चिप्स अगोदर एका बॅचमध्ये उकडून घेतले आणि राहिलेले अर्धे चिप्स आता मी दुसऱ्या बॅचमध्ये हे उकडून घेत आहे. आता सुरुवातीला मी काय करते, आता सर्व चिप्स जवळपास 10 किलोचे चिप्स आहेत, तर जाड 5 किलोचे चिप्स आहेत आणि हे पातळ 5 किलोचे चिप्स आहेत. तर दोन्ही प्रकारचे चिप्स मी अगोदर उकडून घेणार आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये बघा अर्धे चिप्स मी अगोदर उकडून घेतले आणि अर्धे नंतर उकडून घेत आहे आता दुसऱ्या बॅचमध्ये. आता इथं जर तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं असेल तर थोडंसं अगदी 1 चमचा मीठ तुम्ही घालू शकतात, कारण कसं पहिल्या बॅचमध्ये आपण बटाटा चिप्स म्हणजे उकडून घेतलेले आहेत तर त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं असतं. तर पाहू शकतात बघा आता ही दुसरी बॅच पण म्हणजे मी उकडून घेतलेली आहे. मस्त इथं असे चिप्स उकडलेले आहेत. तर आता हे बघा मी दुसऱ्या टोपल्यामध्ये काढून घेत आहे, कारण कसं एकदा सर्व बटाटे कसं चिप्स उकडून घेतले ना की वाळू घालायला असं पसरवायला पटपट पटपट पसरवायला मोकळं पडतं आणि थोडेसे थंड होतात. आता इथं बघा पातळ चिप्स आहेत तर मी ते उकडून घेतले आणि आता हे आहेत जाड चिप्स. तर आता हे जाड चिप्स आपण जे लाल कलरच्या खिसणीने जे केलेले आहेत तर ते चिप्स आता जाड आहे, तर ते उकडायला थोडासा टाइम जास्त लागतो. तर नंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं पाण्यामध्ये आणि हे आता जाड असल्यामुळे थोडं उकडायला टाइम लागतो आणि त्याचा कलर जरा थोडासा असा पिवळसर दिसतो आणि वाळल्यानंतर सुद्धा पण थोडासा पिवळसर असा थोडासा काळसर दिसतो, पण तळल्यानंतर खूप पांढरे शुभ्र असे उडतात. मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. आणि हे जाड प्रकारचे जे चिप्स आहेत थोडेसे जाड केलेले आहेत, तर हे वाळू घालायला किंवा पसरवायला ना पटपट पटपट असे हे व्हायची गरज नाही, असे नुसते ओतायचे ह्याच्यावर धोत्र्यावर किंवा कपड्यावर आत ओतायचे आणि नुसते हाताने असे पसरवायचे, पांगवायचे, तर ते पटकन असे पसरवायला सोपं पडतं. आणि हे आहे तर बघा पातळ चिप्स, हे आहे तर जाड चिप्स. आता बघा मी सर्व चिप्स हे उकडून घेतलेले आहेत. आता चला आता आपल्याला हे लगेच वाळू घालायला घ्यायचे आहेत. आता इथं बघा मी सुती असे धोत्र हे केलेले आहेत, पांढरे सुती कपडा आतरून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला हे पटपट पटपट आता हे पसरून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता ते एकदम पांढरे शुभ्र. आणि सर्वात महत्त्वाचे टिप्स म्हणजे पांढरे शुभ्र वर्षभर पांढरे शुभ्र बटाटा चिप्स राहण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला फक्त मीठ घालायचं आहे, तुरटीचा वापर अजिबात करायचा नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच चिप्स बनवून बघा, वर्षभर पांढरे शुभ्र राहतात आणि तळल्यानंतर तर अगदी पांढरे शुभ्र उठतात आणि असे कुरकुरीत आणि टेस्टी लागतात, स्वादिष्ट लागतात. आता इथं बघा सर्व चिप्स मी हे उन्हामध्येच सुकू घालत आहे आणि उन्हामध्ये पटकन हे अगदी 2 मिनिटात, सॉरी 2 तासात, 2 ते 3 तासातच हे चिप्स वाळले जातात. आणि जर तुम्ही फॅनच्या हवेला जर बनवले किंवा सुकू घातले घरात तर दिवसभर सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी उन्हाला सुकवून घ्यायचे. आता हे आहेत बघा लाल म्हणजे जे पिवळे दिसतात तर ते जाड चिप्स आहेत आणि हे आहेत पातळ चिप्स केलेले आहेत. तर जे जाड चिप्स आहेत तर ते थोडेसे असे पिवळसर दिसतात. तर बघा आता इथं जवळपास 1 तास झालेला आहे चिप्स वाळू घालून. तर बघा मी वेगवेगळे कपड्यावर टाकलेले आहेत आणि इथं आता चिप्स आपले पूर्ण एक दिवस मी कडकडीत असे उन्हामध्ये वाळू घातले आणि दुसऱ्या दिवशी 1-2 तास उन्हामध्ये वाळवून घेतले. आता इथं पाहू शकतात हे आहेत पातळ चिप्स, तर नंबर 1 प्रकारचे हे चिप्स आहेत. आता हे आहेत पातळ चिप्स, तर पाहू शकतात एकदम असे वाळले तरी पण बघा एकदम पांढरे शुभ्र कागदासारखे हे चिप्स झालेले आहेत. तर मी तुम्हाला असे दाखवते जवळून, तर पाहू शकतात बघा किती पांढरे शुभ्र असे चिप्स झालेले आहेत. तुम्ही तुरटीचा अजिबात वापर करू नका, याने काय होतं तुरटीने चिप्स हे सुरुवातीला पांढरे दिसतात आणि नंतर लालसर उठतात. आता इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी आता तुम्हाला दोन्ही प्रकारचे चिप्स लगेच तळून पण दाखवणार आहे.
अगदी तेलामध्ये थोडेसे 4-5, 5-6 चिप्स टाकायचे आणि पटकन झाऱ्याने काढून घ्यायचे. तर हे आहेत बघा, हे पातळ म्हणजे स्टीलच्या जी खिसणीने केलेले आहेत तर ते आहेत हे चिप्स. तर पाहू शकतात एकदम थोडेसे तेलात टाकले की अगदी असे फुलले जातात, फुगतात आणि खायला खूपच असे क्रिस्पी कुरकुरीत लागतात. अगदी थोडेसे तेलात टाकले, थोडेसे तळले की त्याचं असं ताट भरून चिप्स होतात तळल्यानंतर. तर असे चांगले नितळून घ्यायचे आणि ताटामध्ये काढून घ्यायचे. तर पाहू शकतात हे आहेत पांढरे चिप्स आणि ते तळून झाले. आता हे आहेत बघा जाड चिप्स. आता हे जाड चिप्स आहेत तर हे पण काय एवढे लालसर नाहीत किंवा जास्त थोडेसे असे लालसर तुम्हाला पिवळसर दिसतात, कारण ते कसं जाड आहेत, ते उकडायला पण टाइम लागतो, वाळवायला पण टाइम लागतो. तर थोडेसे पिवळसर असे लालसर दिसतात, पण तळल्यानंतर खूपच असे पांढरे आणि पातळ चिप्सपेक्षा हे जाड चिप्स खूपच खायला टेस्टी लागतात. मस्त चिप्स तळायचे, त्याच्यासोबत थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, तळून घ्या किंवा कच्चे घ्या आणि सोबतच मिरची तळायची, खूप टेस्टी लागतात. तर हे आहेत दोन प्रकार चिप्सचे. तर हे आहेत पातळ. तर मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे चिप्स इथं दाखवत आहे. तर तुम्हाला चिप्सचा कोणता प्रकार आवडला मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला जाड चिप्स तळून दाखवते. मी अगोदर तुम्हाला पातळ चिप्स एकदम कागदासारखे बनवलेले चिप्स मी तळून दाखवले आणि आता आपण हे जाड बनवलेले चिप्स आहेत तर मी तुम्हाला ते पण तळून दाखवते. तर पाहू शकतात बघा किती फुलले जातात, फुगतात हे, असे टम्म फुगतात हे चिप्स. अगदी थोडेसे तुम्ही मूठभर जर चिप्स तळले ना उपवासाला तर अगदी पोट भरून हे चिप्स असे खाल्ल्यासारखे वाटतात. पातळ चिप्सपेक्षा हे जाड चिप्स कसं खाल्ल्यासारखे वाटतात. तर तुम्ही नक्कीच एकदा या पद्धतीने चिप्स बनवून बघा आणि तुम्हाला कोणते चिप्स आवडले तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इथं बघा हे पण चिप्स अगदी थोडेसे 4 तेलामध्ये टाकले की तळून त्याचे भरपूर असे होतात. फक्त दिसायला थोडेसे जाड लागतात पण खरंच खायला ना खरंच हे खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्कीच दोन्ही प्रकारचे चिप्स बनवून बघा. तर चला आता इथं दोन्ही प्रकारचे चिप्स मी तळून घेतलेले आहेत. तर दोन्ही बघा हे आहेत पातळ चिप्स, तर मी हे एक ताट भरून चिप्स तळलेले आहेत.
तर तुम्हाला कोणता प्रकार आवडला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करत जा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. तर हे बघा पांढरे चिप्स, ते पातळ चिप्स अगदी हातात घेतले की त्याचं असं पटकन असा चुरा होतो, एकदम असे कुरकुरीत खुसखुशीत बनतात. आणि हे आहेत जाड चिप्स. तर तुम्हाला कोणते आवडले मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा, Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर बाय बाय सर्वांना.